नमस्कार, स्वागत आहे तुमचं स्वामी माऊली चॅनलमध्ये. आज आपण पौर्णिमेला आपण पौर्णिमेला मंगल कलश कसा भरावा किंवा त्याची स्थापना कशी करावी हे बघणार आहोत. तर सर्वात आधी जर मंगल कलश स्थापन करत नसाल तर पौर्णिमेला, कुठल्याही पौर्णिमेला आपण मंगल कलशाची स्थापना करू शकतो. त्यासाठी कलश भरण्यासाठी आपण पितळेचा, तांब्याचा किंवा चांदीचा सुद्धा कलश घेऊ शकतो. मी इथे तांब्याचा कलश घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये पाणी ओतून घेतलेले आहे. आता त्यावरती कुंकवाने स्वस्तिक काढून घेणार आहे. कुंकवाने स्वस्तिक काढत असताना आपल्याला त्यामध्ये थोडे गुलाबजलसुद्धा टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर कुंकवाने त्याच्यावरती पाच बोटेसुद्धा काढून घेणार आहे. आता या पाणी भरलेल्या कलशामध्ये एक सुपारी, एक रुपयाचे नाणे, त्यासोबतच हळदी आणि कुंकूसुद्धा टाकून घेणार आहे. त्यासोबतच आपण याच्यावरती खाऊची पाने म्हणजेच विड्याची पानेसुद्धा ठेवायची आहे. ही पाच किंवा सात या प्रमाणात आपण ठेवू शकतो. त्यासोबतच कलशामध्ये एक फूलसुद्धा वाहून घ्यायचे आहे आणि अक्षतासुद्धा कलशामध्ये वाहून घ्यायचे आहे. त्यानंतर आता मी इथे नारळाला सुद्धा कुंकू अक्षदा लावून घेतलेल्या आहे आणि स्वस्तिकसुद्धा नारळावरती काढून घेणार आहे. हा सगळा विधी करत असताना आपल्याला महालक्ष्मी मातेचा कुठलाही मंत्र किंवा स्तोत्र म्हणायचे आहे. त्यासोबतच नवार्णव मंत्रसुद्धा आपल्याला म्हणायचा आहे. नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा सुद्धा आपल्याला मंगल कलशाची स्थापना करताना किंवा दरवेळेस पौर्णिमेला आपण जेव्हा मंगल कलश भरतो त्यावेळेस आपल्याला या मंत्राचा जप करायचा आहे.
आता कुंकवाने इथे स्वस्तिक काढून घेतल्यानंतर आपण जे श्रीफळाला म्हणजेच नारळाला हळदी आणि कुंकू लावून घेतलेला आहे, कुंकवाने स्वस्तिक काढून घेतलेला आहे. त्यानंतर नारळ आपल्याला कलशावरती ठेवून घ्यायचे आहे. नंतर त्याची पूजा करून घ्यायची आहे. आता कलश ठेवायला आपल्याला एक छोटे ताम्हण घ्यायचे आहे. ते तुम्ही स्टीलचे, तांब्याचे किंवा पितळीचे सुद्धा घेऊ शकता. मी इथे पितळीचे छोटे ताम्हण घेतलेले आहे. त्याच्यामध्ये आता मी अक्षदा टाकून घेणार आहे. अक्षदांचं आसन आपल्याला कलशासाठी करून घ्यायचं आहे. तसाच कलश आपल्याला देवाजवळ किंवा स्थापनेच्या वेळी ठेवायचा नाही. आता या तांदूळावरती सुद्धा हळदी आणि कुंकू टाकून घेणार आहे. मंगल कलशाची स्थापना आपल्या देवघरामध्ये आवर्जून करावी. मंगल कलश स्थापन केल्याने आपल्या घरात कायम सुख, शांती, समृद्धी नांदते. कलश मी देवांच्या उजव्या बाजूला ठेवून घेणार आहे. मंगल कलश हा आपल्याला देवघरामध्ये नेहमी उजव्या बाजूलाच ठेवायचा आहे. देवांच्या उजव्या बाजूला आणि आपल्या डाव्या हाताला येईल असाच आपल्याला मंगल कलश देवघरामध्ये ठेवायचा आहे. इथे मंगल कलश स्थापन करून झालेला आहे. त्यावरती हळदी आणि कुंकू वाहून घेणार आहे. त्यासोबतच मंगल कलशाला आपल्याला फूलसुद्धा अर्पण करायचे आहे. तील पाणी हे आपल्याला मंगळवारी आणि शुक्रवारीच बदलायचे आहे. त्या व्यतिरिक्त आपण त्याच्यामधील जे पाणी आहे ती जर खराब झाली तर ती सुद्धा बदलून घेऊ शकतो. आपल्याला जर मंगळवारी किंवा शुक्रवारी कलशामधील पाणी बदलणे शक्य होत नसेल तर आपण पौर्णिमेला केलं तरी सुद्धा चालेल. अशा प्रकारे मंगल कलशाची स्थापना करून झालेली आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.